नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना, जय शिवराय, जय जवान, जय किसान. काल झालेल्या बैठकीबाबत एक थोडक्यात सविस्तर माहिती देतो. माननीय प्रकाशदादा सोळंके, मोहनदादा जगताप आणि एन एस एलचे चेअरमन असतील, त्यांचे संचालक असतील, यांच्या सर्व उपस्थितीमध्ये आपल्या युवा शेतकरी संघर्ष समितीचे सर्व सदस्य आणि शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये काही ना काही तोडगा काढायचा हे कारखानदारांनाही माहीत होतं आणि शेतकऱ्यांनाही माहीत होतं. आपण पहिल्या उचलीसाठी तीन हजारावर तटून बसलेलो होतो आणि कारखानदार एकंदरीत सर्वजण विचार करून सत्तावीसशेवर तटून बसलेले होते. निर्णय निघत नव्हता. सुरुवातीला तासभर बैठक संपन्न झाली आणि तासभरानंतर माननीय प्रकाशदादा सोळंकेंनी सांगितलं, आम्ही सत्तावीसशेच्या पुढे देऊ शकत नाही, कारखान्याची बॅलन्स शीट बिघडते आणि त्यावर निर्णय घेणं अशक्य आहे. तुम्ही सर्वजण निर्णय घ्या आणि आम्हाला कळवा. एक दोन तासाचा वेळ, आठ तासाला पहिली फेरी, पहिली बैठक संपली आणि माननीय प्रकाशदादा आणि सर्व बाकी कारखानदार हे बाहेरच्या एक लांब हॉलमध्ये जाऊन दुसरीकडे बसले आणि युवा शेतकरी संघर्ष समितीची चर्चा सुरू काम केलं. सर्वजणांची मनोगत व्यक्त झाली. कुणी एकोणतीसशे म्हणत होतं, कुणी एकोणतीसशे बासष्ट म्हणत होतं, कुणी साडे अठ्ठावीसशे म्हणत होतं, तर कुणी अठ्ठावीसशेवर समाधान मानत होतं. आणि या बैठकीतच मला सुद्धा चार पाच लोकांच्या बोलण्यामध्ये एक संधी मिळाली आणि मी सरळ सोपा तोडगा काढला की बाबा तर शेतकऱ्यांनी आपल्याला मागच्या नऊ दिवस आंदोलनामध्ये सहकार्य केलंय, काही लोकांचा टाल्यामध्ये ऊस उभा आहे आणि ग्राउंड लेवलची परिस्थिती बघितली आणि जर कारखानदारांना प्रेस नोट काढली की पहिला हप्ता सत्तावीसशे देऊ आणि कारखा कारखान्याच्या प्रॉफिटनुसार पहिला हप्ता सत्तावीसशे देऊ आणि नंतर शंभर, दोनशे, दीडशे काय जे येईल यावर माननीय प्रकाशदादा सोळंके आणि कारखानदार तयार झाले. पण शेतकऱ्यांची अशी इच्छा होती की बाबा पहिला हप्ता जो असतो तो महत्त्वाचा असतो, नंतर कारखाना जे काही देईल ते ते बघू. मग पहिल्या हप्त्यावर आपण तटस्थ बसल्यानंतर युवा शेतकरी समितीचे महत्त्वाचे सदस्य ज्यांनी आंदोलनात प्रमुख भूमिका बजावली असे अजय राऊत हे एकोणतीसशे बासष्टच्या खाली यायला तयार नव्हते. मग साधारणतः एक तास आपली चर्चा चालली, सर्वांचे मनोगत झाले. मला मनोगताला जे चान्स दिला होता त्या मनोगतात मी साधं मनोगत व्यक्त केलं की आपण तीन हजारावर तटून आहेत, ते सत्तावीसशेवर तटून आहेत. आपण एक काम करू, दोघांच्या मधला तोडगा घेऊ आणि साडे अठ्ठावीसशेवर डन करू. यामध्ये शेतकऱ्यांचीही पिळवणूक होणार नाही आणि कारखानदारही या गोष्टीला तयार होतील असं वाटलं आणि हा निर्णय सर्वांना पारित केला. आणि या देशाचे राष्ट्रीय लेवलचे नेते अजितजी नवले यांनी हा प्रस्ताव या बैठकीत सर्वानुमते मांडला आणि त्यांनी अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे एक रुपयाचे आम्ही खाली येणार नाहीत ही मागणी केली. त्यानंतर माननीय प्रकाशदादा सोळंकेंनी सांगितलं, स्पष्ट ही बैठक जर करायची असेल आणि यावर तोडगा काढायचा असेल, मी उद्या मुंबईला जाणार आहे, पुन्हा दोन तीन दिवस नाही आहे, शेतकऱ्याची पिळवणूक, उभ्या ट्रॉलीमधला होणारा ऊस हे समजून घ्या, आपल्याला इतर अजूनही शेतकऱ्याला काही ना काही द्यायचं आहे, पण साडेसत्तावीसशेवर तुम्ही तयार व्हा. हात जोडून सर्व कारखानदारांना सगळ्यांना प्रेमाने विनंती केली. पुन्हा एकदा थोडीशी कुजबूज चर्चा सर्व युवा शेतकरी संघर्ष समितीमध्ये झाली. मित्रांनो, बोलणं सोपं आहे, तोडगा निघत नव्हता, तून भाववाढ होण्यास तयार नव्हता. आंदोलन जरी यशस्वी झालं असलं तरी मोठ्या प्रमाणातला भाववाढीला ती तयारी नव्हते. मग शेवटी अठ्ठावीसशे आणि साडेसत्तावीसशेच्या मधला तोडगा अजितजी नवले यांनी डायरेक्ट टेबलला हात मारला आणि सांगितलं, दोघाच्या मधला तोडगा द्या आणि सत्तावीसशे पंच्याहत्तरला आता डन करा. या शब्दाला सर्व कारखानदारांना मान दिला, पण छत्रपतीने एक पाऊल मागं घेतला, कारण छत्रपती कारखान्याचे चेअरमन मोहनदादा म्हटले, या एन एस एल आणि तेलगावसारखं प्रोडक्शन माझं नाही आहे, मी त्यांची बरोबरी करणं थोडं अशक्य आहे. पण तरीसुद्धा पुन्हा अर्धा तासाच्या चर्चेनंतर सर्वांच्या विनंतीला मान देऊन छत्रपती सहकारी कारखान्यांच्या मोहनदादांनी सुद्धा साडेसत्तावीसशे भाव जाहीर केला. त्यांचे सुद्धा मनापासून आभार. आणि कारखान्याचं जर चांगलं प्रॉफिट झालं, ते सुद्धा म्हटले की सेकंड इन्स्टॉलमेंटमध्ये दुसऱ्या हप्त्यामध्ये काहीतरी आपण देता आलं तर देऊ. आणि तसेच सर्वांचे लाडके आमदार माननीय प्रकाशदादा सोळंके यांनी शेतकऱ्यांचा मान सन्मान सर्व या मा माजलगाव मतदारसंघातल्या शेतकऱ्याच्या विनंतीला सत्तावीसशे पंच्याहत्तर पहिला हप्ता आणि कारखान्याच्या प्रॉफिटनुसार पुन्हा काहीतरी सेकंड देता आलं तर मी प्रयत्न करणार हा शब्द दिला. त्यांचे सुद्धा सर्व युवा शेतकरी समितीच्या वतीनं आभार. एन एस एलच्या सर्वच कर्मचाऱ्यांनी पूर्ण प्रयत्न शेतकऱ्यांसाठी सन्मानपूर्वक केला, त्यांचे आभार. पोलीस प्रशासनानं बऱ्यापैकी हे आंदोलन हाताळलं, त्या पोलीस प्रशासनाचं मनपूर्वक आभार. मित्रांनो, माजलगाव तालुक्यातला शेतकरी एकजूट झाला. प्रकाशदादांनी काल सांगितलं, ऊसासाठी जसं एकजूट झाला तसं सोयाबीन कापूस येणाऱ्या काळामध्ये युवा शेतकरी समितीनं रस्त्यावर उतरावा. मी सुद्धा माजलगावचा प्रतिनिधी म्हणून त्यांच्यासोबत राहील. येणाऱ्या काळात शेतकऱ्याच्या कोणत्याही अडचणीला युवा शेतकरी संघर्ष समिती उभा राहणार आहे. तुम्ही सुद्धा आमच्याशी जॉईन व्हा. आपण एकत्रित राजकारण सोडून समाजकारणाचा पायाभूत धरून एकत्रित चळवळीमध्ये उभा राहू. धन्यवाद.